हो, मला आवड. तुम्ही बोलता ना इथे वंदे मातरम? तुम्ही बोलत नसाल तर मला आत्ताच सांगा, मी इथून पण जाईल.
वंदे मातरम. शुनकू, तू समजतोस एवढ्या सोप्या गोष्टी नाहीयेत. आणि वंदे मातरम बोलू दिलं नाही म्हणून कोणाला मारायचं असंही नाही. या सगळ्याला राजकारण जोडलं गेलं. नमामि तारिणी
वंदे मातरम,
रिपुदल वारिणी मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे.
खुदीराम या नाटकाचं दिग्दर्शन मी केलं आहे आणि त्या नाटकामध्ये खुदिरामांची भूमिका करतोय. या नाटकाचा अनुभव अ, सांगायचा झाला तर म्हणजे मला खुदिराम बोस कोण माहीत नव्हते. माझा मित्र नितीन आणि तो नाटकाचा लेखक पण आहे, तर अ, त्याने मला असंच तीन चार वर्ष आधी विचारलं होतं, तुला खुदिराम बोस माहिती आहेत का कोण होते? तर मला माहीत नव्हतं. आणि त्याला त्याच्यावर त्यांच्यावर एक नाटक करायची फार इच्छा होती, त्याच्याकडे तो विषय होता. आणि दोन तीन वर्ष मी अगेन माझ्या वेगळ्या कामामध्ये होतो, त्या, त्यामुळे माझं आणि पुन्हा अ, असं काही बोलणं झालं नाही. पण तीन वर्षांनी ऑल ऑफ सडन मी नाटक करायचं ठरवलं आणि तेव्हा आम्ही विषय वगैरे शोधत होतो, काय करता येईल, कशावर करता येईल. आणि मला अचानक आठवलं की नितीनने एक मला विषय सांगितला होता खुदिराम बोसांचा. तर मग आम्ही त्याच्यावर अभ्यास करायला सुरू केला, रिसर्च केला. नितीनकडे काही रिसर्च मटेरियल होतं, ते आम्ही अ, पाहिलं. तर त्यानंतर फार इंटरेस्टिंग विषय म्हटलं आणि त्या अ, बंगालमध्ये अ, कुठल्या तरी पुस्तकात त्यांचा उल्लेख आतंकवादी म्हणून केला होता. तर ही किती मोठी खंत आहे की आपल्या भारतासाठी, वंदे मातरमसाठी ज्यांनी स्वतःच्या अठराव्या वर्षी, म्हणजे मी अठरा वर्षाचा होतो तेव्हा मला सायन्स घ्यायचं, आर्ट्स घ्यायचं हे कळत नव्हतं, आणि त्यांनी अठराव्या वर्षी स्वतःच्या प्राणांची आहुती, अ, दिली होती स्वातंत्र्यासाठी देशाच्या. आणि खुदिराम बोस हे सगळ्यात सुरुवातीच्या, अ, टप्प्यातले क्रांतिकारक एक होते जे आपल्याला माहीत नाही आहेत. आणि त्यांचाच आदर्श पुढे चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी घेतला होता. म्हणजे हे सगळे त्यांना आदर्श मानायचे. सो ते फार इंटरेस्टिंग होतं या सगळ्या प्रोसेसमध्ये. परत नाटक करायचं ठरलं तर अगेन, अ, नाटक म्हटलं की टीम आली. तर, अ, माझा मित्र होता विनय, त्याची क्राऊड नाट्यसंस्था डोंबिवलीची, अ, टीम रेडी होती. मग मी विनयला फोन केला आणि म्हटलं, अरे मला नाटक करायचं आहे, तर तुझं काय सुरू आहे? तर त्याने आहे ती कामं सगळी बंद करून मला तो स्लॉट दिला की तू कर आणि काहीतरी कमाल करूयात. बरं, अ, माझं सगळ्यात मेन या नाटकाचं बॅकबोन पिलर म्हणजे सेजल पेंटर, म्हणजे आज या नाटकाच्या निर्माते आहेत. मला हे नाटक म्हणून लोकांपर्यंत आणायचं होतं. एकांकिका, दीर्घांक या मला स्ट्रक्चरमध्ये त्याला टाकायचं नव्हतं, कारण हा विषय मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा होता. ऑल्सो मी सिनेमा अ, शिकल्यामुळे मला नाटकाचं तेवढंसं ज्ञान नसावं, कारण मी जास्त नाटक केलं नाही, जास्त नाटक पाहिलं नाही. त्यामुळे माझं असं होतं की मला अ, अ, नाटकाच्या क्राफ्टसोबतच त्या अ, नाटकाला एक चांगली ट्रीटमेंट द्यायची. कारण अ, म्हणजे खरं सांगायचं झालं, ब्लंटली सांगायचं झालं तर आता माझ्या जनरेशनला मला थिएटरपर्यंत आणायचं आहे, माझ्या जनरेशनला मला ऑडियन्सला नाट्यगृहापर्यंत खेचून आणायचं आहे. म्हणजे पंधरा वर्षाची मुलं असो, ते यंग जनरेशन, आणि त्यांना मला काहीतरी त्यांच्या पसंतीचं दाखवणं गरजेचं आहे. तर ते पुन्हा नाट्यक्षेत्राकडे येतील, तर ते पुन्हा नाट्यगृहाकडे येतील. त्यामुळे म्हणजे असं होतं की ह्या नाटकाला क्राफ्ट आणि टेक्निकल या दोन्ही गोष्टींनी बॅलन्स करून, कधी कधी काय होतं की काही नाटकांमध्ये क्राफ्ट खूप चांगला असतो, टेक्निकली चांगले नसतात. काही नाटकं फक्त टेक्निकलच असतात, त्यांना क्राफ्टच नसतो मुळात. पण मला ह्याचा समतोल साधून हे नाटक करायचं होतं की त्याचा क्राफ्टही असावं आणि टेक्निकली ते तेवढं स्ट्रॉंग असावं. त्यामुळे मी दोन्ही ऑडियन्सला, म्हणजे जे नाटकप्रेमी आहेत त्यांना नाटकाच्या विषयाशी खूप जास्त सलगी असते त्यांना, आणि जे नवीन मुलं आहेत ज्यांना टेक्निकल गोष्टी बघायला फार छान वाटतात त्यांनाही ती एक व्हिज्युअल ट्रीट असावी. म्हणून मग मी खुदीराम या नाटकाची ट्रीटमेंट बॅलन्स ठेवायचा विचार केला आणि ते करत करत घडत घडत त्या प्रोसेसमध्ये ते टचवूड त्यांच्याकडूनच बाहेर आलं. अ, मी म्हणजे मुलं फार खूप कमाल आहेत, म्हणजे फार मेहनती मुलं आहेत, त्यांचे जॉब्स वगैरे ॲडजस्ट करून सगळे अ, तालमीला येतात आणि त्यात रिहर्सल होते, मग शो करतात. आणि फार अगेन ही मुलं नसती तर ही क्रांती उभी राहणं अशक्य होतं माझ्यासाठी. तर मी स्वतःला फार ग्रेट लकी समजतो की मला एवढी चांगली टीम मिळाली आहे आणि एवढे एवढी कमाल मुलं आहेत जी एवढी मेहनत घेतात, ती जेन्युअनली येतात, कामं करतात. माझ्यापेक्षा वयाने काही मोठी लोकं आहेत, कधी कधी सीन बसवताना माझी चिडचिड होते पण तेवढ्याच रिस्पेक्टफुली ते ऐकून घेतात. So hats off to my team, hats off to my producers, ज्यांच्यामुळे नाटक कमर्शियली पण तेवढंच हेवी होत होतं बसताना. आणि त्यांचं असं होतं की आम्हाला बाकी गोष्टी ची घेणं देणं नाही, विषय चांगला आहे, तुझ्यावर विश्वास आहे आणि हे जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचेल तेवढं आमच्यासाठीही चांगलं आहे. त्यामुळे मग ते सेजलताई उभी राहिली मागे आणि असं होतं की आपण करूयात एकत्र. आणि ह्या सगळ्यात मग ते एक नाटक घडून आलं. विनय, नितीन ह्या सगळ्यांचा खूप जास्त मोलाचा वाटा आहे त्याच्यात. आणि आता ते सुरू आहे. नक्की पुढचे जे जिथे कुठे प्रयोग असतील आमच्या सोशल मीडियावरती त्याचं त्याचे अपलोडिंग येतच राहतील की कुठे प्रयोग आहे वगैरे. खुदीराम चं इंस्टाग्राम पेज आहे, तिथे फॉलो करा आणि जिथे जिथे प्रयोग असतील तिथे येऊन आम्हाला भेटा, बॅकस्टेजला या, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि आम्ही क्रांती पोचवायचा वसा उचललाय, जमल्यास तुम्ही क्रांती बघायला या आणि आम्हाला मोटिवेट करा. Thank you so much, धन्यवाद.
आणि नाटकामध्ये पडद्यावर रामाचं चित्र जे दाखवलं त्याबद्दल काय सांगशील?
अ, मला पडद्यावर म्हणजे तो टेक्निकल भाग आहे. अगेन काही परीक्षकांना आवडत नाही टेक्निकल केलेलं, पण अ, म्हणजे एखादा नाटक करणारा नाटककार जेव्हा सिनेमा करतो तेव्हा त्याचं कौतुक खूप होतं, पण तेच जर सिनेमा शिकलेला किंवा सिनेमा करत असलेले लोक जेव्हा नाटक करतात तेव्हा साहजिकशी गोष्ट आहे की त्याचं रिफ्लेक्शन होणार इकडे. म्हणजे जो सिनेमा शिकलाय तो माणूस नाटकात पण काहीतरी प्रयोग करू पाहेल. आणि आता जगात किती प्रयोग होत आहेत, म्हणजे वर्ल्ड थिएटरमध्ये खूप लाईफ ऑफ पाय त्यांनी अख्खा ॲज it is थिएटरवरती उतरवलं, तर एवढे मोठे मोठे प्रयोग होतात आणि ते प्रयोग आहे म्हणून आपण त्याला प्रायोगिक नाटक म्हणतो. म्हणून मला प्रयोग करायचे होते आणि खुदीराम ह्या नावातच राम आहे आणि त्यांनी जी गोष्ट केली होती अगेन किंग्सफोर्ड ला मारायचा वसा उचलला होता त्यांनी, कारण त्यांनी खूप जुलूम केले होते जनतेवर, तर त्यामुळे मग निगेटिव्ह एनर्जीला पॉझिटिव्ह एनर्जीने संपवायचं म्हणजे रावणाला रामाने संपवायचा एवढा त्याचा त्याची बेस लाईन होती. त्याला माहीत मला मायथॉलॉजी फार आवडते म्हणून मी मायथॉलॉजीशी जेव्हा कनेक्ट करत होतो तेव्हा राम, कृष्ण, भगवद्गीता हे फार चार रेफरन्सेस सापडत गेले. नाटकात जेव्हा रिसर्च करत होतो किंवा जेव्हा नाटक लिहिलं जात होतं त्या प्रोसेसमध्ये, बसवलं जात होतं त्या प्रोसेसमध्ये, आणि खुदीराम या नावातच ना राम आहे. त्यामुळे अनिकेत दादा ज्यांनी गाणी लिहिली आहेत माझ्या नाटकाची, संकेत ज्याने म्युझिक केलं, त्यांनी ते म्युझिकली पण खूप छान भरून आणलं की शेवटी जेव्हा तू बॉम्ब टाकतो तेव्हाचा जो खुदीराम स्ट्रेच होतो तो माझ्यासाठी खूप अमेझिंग मुमेंट असतो, कारण मी तिथे उभं असतो आणि मी एक क्षणार्धात म्हणजे काही क्षणासाठी मी स्वतःला विसरून त्या एकम गोष्टीच्या मोहातच असतो. आणि त्यांनी त्या गोष्टीसाठीच म्हणजे खुदीराम एकोणीसशे पाच या काळातले मला राम वाटत होते का, कारण त्यांना एका राम रावणाचा एका प्रवृत्तीचा नाश करायचा होता, त्यामुळे मला ते पडद्यावर आणावंसं वाटलं.
आणि नाटक बघताना एकदम आपण सिनेमा बघतोय असंच वाटतं, पूर्ण सिनेमॅटिक नाटक झालेलं आहे.
हो हो म्हणजे मी मी एक्सेप्ट करतो की मी सिनेमॅटिक नाटक केलंय, मी नाटक नाही सिनेमा केलंय हेही कोणाला म्हणायचं असेल तर मी एक्सेप्ट करतो, कारण मी नाट्यशास्त्र नाही शिकलो, मला नाही मोठ्या संस्थेत एन एस डीला, ललित कला केंद्राला वगैरे जाता आला, त्यामुळे मला नाटक मी वाचू शकतो फार फार तर, पण मला नाटक शिकवणारं कोणी नव्हतं, त्यामुळे नाटकातलं मला जास्त काही माहीत नसेल, नाट्यशास्त्रातलं मला जास्त काही माहीत नसेल, पण माझं एज्युकेशन सिनेमात झालं असल्यामुळे मला सिनेमा सिनेमाची पद्धत खूप छान समजते, कळते. त्यामुळे मग आणि it's an audio visual medium, ते काही नाटक आणि सिनेमे मी जे फिल्म्स मी ज्या फिल्म्सही केल्यात त्याही माझं म्हणणं असतं की काहीतरी देऊन जावं आपण लोकांना. त्यामुळे मी जे शिकलो आणि जे मला करायचंय ह्या दोघांचा कुठेतरी समतोल साधून मला एक नाटक क्रिएट करायचं होतं की जे नाटकही असेल आणि ते टेक्निकली स्ट्रॉंग असेल. कारण मी म्हणजे का बऱ्याचदा काही लोक ऑफेंड होतात या स्टेटमेंटवरती की तो बघ चंद्र बघित म्हटलं की चंद्र दाखवणारी जमात आहे आपली, तेवढे स्ट्रॉंग नाट्यकर्मी आपल्याकडे आहेत, हो आहेत, पण आज जगभरात एवढे विविध प्रयोग होत आहेत, जगभरात एवढे विविध, म्हणजे मी लाईफ ऑफ पायचं एक्झाम्पल दिलं, त्यांनी ॲज it is cinema थिएटरमध्ये उतरवलं आहे त्यांनी, आणि ते काय वाघ पळताना दाखवतात आणि खूप काही टेक्निकल करतात आणि आता जनरेशन गॅप पण भरपूर आहे. कोविड नंतर दोन तीन वर्ष नाट्यगृह बंद आहेत, एकांकिका स्पर्धा बंद आहेत आणि ती जी फळी होती ती आता नाटकाकडे येणं थांबली आहे. मी आता स्पर्धा पण बघतोय, मी प्रयोग बघतोय, त्यामुळे मला तो ऑडियन्सच दिसत नाही जो आमच्याकडे होता. जेव्हा आम्ही नाटकं करायचो तेव्हा आमच्या एफ वाय एस वायला तेव्हा जो यूथ होता, तेव्हा जो क्राऊड होता, तो मला आता दिसतच नाही स्पर्धेत. तो उत्साहच संपला. आणि त्या सगळ्या मुलांना जर पुन्हा नाटकाकडे ओढायचं असेल तर मग आपल्याला त्यांना काय हवं हे ओळखणं फार गरजेचं आहे. त्यांना मी ह्या नाटकाची स्क्रिप्ट ॲज it is बसून वाचूही शकतो, पण तेच जर का मी जेव्हा दाखवतो तेव्हा बघणारे ऐकणारे चार कान असतात, बघणारे दहा डोळे असतात. तर मला कान आणि डोळे ह्यांची संख्या फक्त वाढवायची होती, म्हणून मी तो विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा होता, म्हणून मी त्याला सिनेमॅटिक ट्रीटमेंट ठेवण्याचा प्रयत्न केला आणि ते माझ्याकडे नकळत येऊन गेले, कारण मी शिकलोच ते. त्यामुळे मी माणूस जसा शिकतो तसाच तसा तो त्याच्या कलाकृतीत ते रिफ्लेक्ट होतं. आणि मी एक आम्ही सगळेच आम्हाला आवडतं अशा पद्धतीची नाटकं करायला, त्या कारण त्याच्यात क्राफ्ट कुठेच मिसिंग नाही आहे. असंच जर का असतं की आम्ही खूप सिनेमॅटिक नाटक केलं आणि त्याच्यात क्राफ्ट कुठेच नाही आहे, विषय नाही, आशय नाही आहे, त्यात विषय आहे, आशय आहे, म्हणून ते नाटक लोकांना आवडतंय, लोकं येऊन भेटतायत. मी तुमच्याशी आता बोलू शकतो ह्याचं कारणच आहे की माझं नाटक कोणाला तरी आवडलं आणि त्यांनी मला चार शब्द बोलायला भाग पाडले. सो हा त्याच्या मागचा हेतू होता की क्राफ्ट आणि ट्रीटमेंट या दोन्ही गोष्टी खूप इक्वली बॅलन्स करून आपण ते लोकांसमोर आणूयात, म्हणजे आपल्याला लार्जर ऑडियन्स मिळेल. काही नाटकं असतात जी फक्त एक वया स्पेसिफिक वयाची माणसं बघतात, काही नाटकं फक्त मुलंच बघतात, युथच बघतात. तर मला हे बॅरियर्स तोडायचे होते आत्ता घडत असलेल्या स्पर्धा किंवा नाटकांच्या गोष्टींमुळे, त्यामुळे हा जॉनर निवडला.
अ, नमस्कार, मी नितीन परब, खुदीराम या नाटकाचा लेखक. अ, सगळ्यात प्रथम म्हणजे अ, खुदीराम हा विषय आम्हाला लोकांना सांगायचा होता. त्याच्या मागचं कारण म्हणजे अ, हा हा एकतर दे देशभक्तीपर विषय आहे. आम्ही आता एकांकिका स्पर्धांमध्ये ते करतोय. खूप चॅलेंजिंग आहे आमच्यासाठी की अ, एकांकिकेमध्ये हा विषय सांगणं. अ, खुदीराम बोस म्हणजे मुळात पाठ्यपुस्तकांमध्ये सुद्धा कुठे उल्लेख नाही आहे त्यांचा. अ, आणि सगळ्यात म्हणजे वाईट वाटण्यासारखी गोष्ट ही आहे की बंगालमध्ये त्यांच्या शाळे पाचवीच्या पुस्तकामध्ये त्यांना दहशतवादी म्हटलेलं. अ, तर ही खूप वाईट गोष्ट होती आणि त्याचीच मला हळहळ लागली की अ, हे आपण सांगूयात का महाराष्ट्रातल्या, म्हणजे माझ्या मित्रांना मी विचारून बघितलं की तुम्हाला खुदीराम बोस माहिती आहेत का, तर कोण खुदीराम बोस हा त्यांचा प्रश्न होता. तर म्हटलं की आपल्यातच कोणाला माहीत नाही आहे तर आपण सांगूयात का. मग त्याचा आम्ही रिसर्च चालू केला खुदीराम बोस यांच्यावर. तर त्यांच्यावर जास्त लिहिलेलं नाही आहे. अगदीच अठरा वर्षांचा त्यांचा अ, काळ आहे, तर अ, त्यांच्यावर जास्त लिहिलेलं नाही. त्यासाठी आम्हाला बंगालच्या पाळणीवर आम्ही शोधलं, बारिंद्र बाबू, अरविंद बाबू यांच्याबद्दल अ, वाचलं, लोकमान्य टिळकांबद्दल वाचलं, तर त्यांच्यामध्ये आम्हाला काही रेफरन्सेस मिळाले. त्यानुसार आम्ही ती कथा बनवली आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ते खुदीराम बोस लोकांपर्यंत पोहोचत आहेत, त्याची पोचपावती मिळते आहे आम्हाला, लोक येऊन भेटत आहेत. कारण अ, तेच आहे की अगदीच अठरा वर्षाचा मुलगा फासावर जाण्याचा निर्णय का घेतो? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हिंदुस्थानातला पहिला धमाका घडवला, म्हणजे बॉम्ब इंट्रोड्यूस केला स्वातंत्र्यासाठी. तर तिथून जो तरुण क्रांतिकारक येण्याचा, म्हणजे देश स्वतंत्र करण्यासाठी सगळी तरुणाई एकत्र येऊन जमण्याचा जो जो ट्रेंड चालू झाला, त्यासाठी कोणीतरी उभं राहणं गरजेचं होतं. आणि तो पहिला मुलगा, मी आता तो म्हणतो त्याला, ते उभे राहिले, ते खुदीराम बोस.
नाटकाचं लेखन केलंय नितीन परब आणि दिग्दर्शन केलंय आशुतोष जरे, आशुनी दिग्दर्शन केलंय. आणि यात असं होतं की नितीन बोलल्याप्रमाणे आम्हाला माहीतच नव्हतं की खुदिराम बोस कोण, हा सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न होता. आणि त्या प्रश्नाच्या उत्तरामागे जी धावपळ सुरू झाली त्या धावपळीचं रूपांतर काहीसं क्रांतीत झालं आणि ती क्रांती तुम्हाला आज दिसून येते. आणि ती क्रांती ही प्रत्येक म्हणजे जे बघायला येत आहे त्यांना पोचते आणि ते नितीननी म्हटल्याप्रमाणे येऊन मागे भेटतायत, विचारतायत प्रत्येक गोष्टी कशा घडल्या काय, आणि त्या गोष्टी म्हणजे अशा आहेत की त्या पाहायच्या असतील किंवा बघायच्या असतील, जाणून घ्यायच्या असतील तर पुढे अनेक प्र प्रयोग आहेत, त्या प्रयोगांना तुम्ही नक्कीच हजेरी द्या आणि तुम्ही त्या गोष्टींचा ती जी मोठी क्रांती निर्माण झाली त्या क्रांतीचा उलगडा तुम्ही स्वतःच करून घ्या.
आणि सगळ्यात प्रथम म्हणजे क्रांतीसाठी आवाज उठवणं एकाने कोणीतरी गरजेचं होतं. तेव्हा खुदिरामांनी आवाज उठवला आणि त्यांनी सगळ्या तरुणाईला एकत्र केलं. तसंच इथे मी असं म्हणणार की हा विषय मला फक्त एकट्याला सुचला, पण तो विषय पूर्ण अंमलात आणण्यासाठी, विषय स्टेजवर आणण्यासाठी, ती क्रांती उभी करण्यासाठी पूर्ण टीमची गरज होती, त्या संघाची गरज होती. आणि तो संघ म्हणजे आमचं पूर्ण क्राउड फिल्म्स, त्याचा संस्थापक विनय आहे. तर त्यांनी सग सगळ्यांनी एकत्र येऊन ती क्रांती उभी केली. कारण क्रांती माझ्या एकट्याने किंवा आशुतोष जरे दिग्दर्शक आमच्या एकट्या दुकट्याने होणं शक्य नव्हतं. त्यासाठी पूर्ण टीम गरजेची होती आणि ती टीम म्हणजे विनयची ती आम्हाला मिळाली, क्राउड नाट्यसंस्था. तर क्रांती अनुभवायला तुम्ही नक्की या. धन्यवाद.
वंदे मातरम.
तर नाटकामध्ये फाशीचा सीन आहे, परत नेपथ्याबद्दल काय सांगशील?
त्याबद्दल <laughs>
नाटकाचं नेपथ्य आमच्यासाठी चॅलेंजिंग होतं, कारण सगळ्यात आधी म्हणजे बंगाल उभा करायचा होता, तो सुद्धा एकोणीसशे पाचचा. तर त्यावेळेचे कलर्स कसे असणार आहे काय, या सगळ्याचा आम्हाला रिसर्च करावा लागला. आमचे नेपथ्यकार राहुल डेंगळे यांनी या सगळ्यावर विचार केला, आम्हाला स्केचेस काढले. पाच सहा स्केचेस तर आम्ही डिनाय केले. त्यानंतर तो घरी डोकं खाजवत खाजवत बसायचा आणि आणून द्यायचा. पण आमच्या आमच्यासाठी हे दुमत होतं की फाशी कशी दाखवायची, की अगदीच प्रायोगिक लेवलला दाखवायची का, की मग ती कशी दाखवणार, की आपण हँग करून दाखवूयात का, तर त्याचा काय इम्पॅक्ट येईल, लोक ॲक्सेप्ट करतील का. कारण असं नाही आहे की तुम्ही फाशी बघायला या, कारण एक आपला हिरो फासावर जातोय तर त्याला बघून तुम्हाला नक्कीच हळहळ झाली पाहिजे. तर ती हळहळ होण्यासाठी आम्ही ती फाशी दाखवण्याचा निर्णय घेतला. आणि असं नाहीये की फाशी दाखवून आम्ही आमच्या हिरोवरच नाटक संपवतो, तर माझा त्याला विरोधच होता की माझा क्रांतिकारक असा राहणार नाही. तर ते फाशी मिळाल्यानंतर तर त्यांचा आता पुतळा होईपर्यंत जो पूर्ण प्रवास होता तो आम्ही एक मिनिटामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. जे कॅम्पेन उभं राहिलेलं की मैं हूँ खुदीराम, तर हे कॅम्पेन उभं राहिलं पूर्ण. सगळे लहान लहान मुलं शाळेत जाताना त्यांच्या कपड्यांवर मैं हूँ खुदीराम हे लिहून जायचे. आणि मग ती धडकी भरली इंग्रजांची की आता सगळे तरुण जागे झालेत, आता आपलं काही खरं नाही. तर हे दाखवायचं गरजेचं होतं आणि ते आम्ही एका मिनिटात दाखवलं. तर हाच आमचा मोटिव्ह होता फाशी दाखवण्यामागचा.
तर या नाटकाचा प्रवास कसा झाला एकूण?
प्रवास.
नाटकाचा प्रवास सांगायचा म्हणजे हा विषय मला तीन वर्षापूर्वी सुचलेला. तीन वर्षापूर्वी मी अगदीच एक ड्राफ्ट काढून ठेवलेला. त्यानंतर सगळं कोविड वगैरे या सगळ्या गोष्टींमुळे तो होऊ शकला नाही. मग अगदीच आम्ही वेगळं नाटक करायला घेतलेलं आणि जस्ट असं ते काही वर्कआउट झालं नाही. आणि मग असं चाळत असताना हातात सापडलं की खुदीराम बोस यांची स्क्रिप्ट आहे. मग म्हटलं की करूयात का, तर करायची कुठून सुरुवात, तर एकांकिका स्पर्धा करूयात का, मग एक्सेप्ट होईल का, तर इथून ती सुरुवात झालेली. आणि क्रांतिकार म्हटल्यानंतर सगळेच तयार असतात, प्रत्येकाचं रक्त सळसळत असतं, आपल्या जवळचा काना आपल्या हृदयाच्या कप्प्यातला विषय येतो, त्यामुळे सगळे तयार होते. आणि ह्या नाटकाचा ना प्रत्येकाला भाग व्हायचा आहे, त्यामुळे टीम जमवणं आमच्यासाठी एवढं चॅलेंजिंगच नव्हतं. आम्ही एका क्रांतिकाराचं नाटक करतोय हे जेव्हा कळलं तेव्हा आपोआप सगळी माणसं जमायला लागली आणि हे नाटक सगळं उभं राहिलं. त्याचा रिसर्च मटेरियल शोधणं आमच्यासाठी चॅलेंजिंग होतं, त्यालाच फार वेळ लागला. आणि त्यानंतर स्क्रिप्ट वगैरे हे सगळं नाटक अगदीच अठरा दिवसामध्ये आम्ही पहिलं नाटक उभं केलेलं.
नाटकाचं गीत आणि संगीत आणि एकूण गाणं खूप सुंदर झालं, त्याबद्दल काय सांगशील?
नाटकाचं गीत फार सुंदर झालंय. त्याचं गीत आणि मधलं एक एक पोवाडा आहे तो अनिकेत कदम या, आणि आम्ही अनिकेत दादा बोलतो, अनिकेत कदम यांनी ते गीत लिहिलंय. एक बार बिदाई दे मा घुरे अशी हे खुदीराम बोस फासावर गेल्यानंतर ते गाणं आलेलं, पण अगदीच ते बंगालीमध्ये आहे, पण ते आत्ताच्या माणसांपर्यंत पण पोचवायचं होतं आणि इव्हन महाराष्ट्रामध्ये पोचवाय पोचवायचं होतं, म्हणून आम्ही ते मराठीमध्ये करायचा प्रयत्न केला. त्याचा एक बार विदाईचं बंगाली व्हर्जन आहे, प्लस आम्ही मराठी व्हर्जन केलं, ते अनिकेत कदम यांनी दिलं आहे. अगदीच ते एक दोन शब्द जरी ऐकले ना तरी ते मनाला भिडतात आणि आमचं तेच म्हणणं होतं की आत्ता ते मनाला भिडले पाहिजे आणि ते अनिकेत दादाने फार छान केलं.
Thank you.
Thank you so much. Vande Mataram.
Vande Mataram.
आपण या देशाचं देणं लागतो हे इथला प्रत्येक तरुण जाणतो. पण आता फक्त स्वदेशी करून काही होणार नाही. या गोऱ्यांना त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर देऊया.
अब लाठी का जवाब लाठी से देंगे. हो. हे ब्रिटिश आपल्याला कुत्र्याची वागणूक देतात, यांच्यात इतकी धमक आली कुठून? कारण ही मुभा आपण त्यांना दिली. शांत बसून कोण कुठला हा इंग्लंड देश साता समुद्रा पलीकडे येऊन आपल्या हिंदभूमीला जायबंद करतो आणि आपण संडासारखे बघत बसतो. भारत मातेला गुलामीच्या अभिशापातून मुक्त करायला तीस कोटी जनतेने साठ कोटी शस्त्र हाती घेतली तर यांना पळता भुई थोडी होईल. इथे बंगालात ठेच लागली तर आई ग महाराष्ट्रात निघतं आणि उपचार पंजाबात सुरू होतात. इतके आपण एक आहोत. एकीची हीच वज्रमुठ या गोऱ्यांची सेना भेदेल. आपापसात फूट पडू देऊ नका. देश आणि धर्म काही वेगळ्या गोष्टी नव्हे. प्रत्येकाने देश कार्यात धर्म बघा. इथे आपली भारत माता स्वातंत्र्याचा मोकळा श्वास घेण्यासाठी आस लावून बसलीये, तर देव देवाऱ्यात बसून काय करणार? देव रस्त्यावर उतरवा. महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज यांसारख्या महापुरुषांना जन्म देणारी ही भूमी जेव्हा जेव्हा अधर्म होईल तेव्हा तेव्हा शस्त्र उपसलं जाईल. हाच धर्म भगवान श्रीकृष्ण सांगतात, म्हणून म्हणतोय लढा, लढा हिंदभूमीसाठी, धर्मप्रांतापलीकडे देशासाठी, लढा भारत मातेसाठी, लढा स्वराज्यासाठी. बोला हर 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 वंदे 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 वंदे.